श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अजूनही काही लोकांना देवाची प्रचिती आणि अनुभव नाही, म्हणून ते देवांवर विश्वास ठेवत नाहीत. पण तुम्ही जेव्हा देवाच्या जवळ येता, देवाचे स्मरण करता आणि देव प्रत्येक क्षणाला तुमची काळजी घेतो, हे देखील ध्यानात धरा. ज्यांना असे वाटते की देव नाहीत आणि देवांची कृपा होत नाही, त्यांनी एकदा दिव्य शक्तीचा अनुभव घेऊन पाहावा, अनुभव करून पाहावे. किती अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्यरत आहे हे तुम्हाला कधी कधी माहीत होत नाही. तेच लोक भटकतात जे देवाकडे येत नाहीत, त्यांना मार्ग सापडत नाही, कारण ते देवाकडे येऊ इच्छित नाहीत. असे खूप काही लोक तुम्ही समाजात पाहता जे देवांवर विश्वास ठेवत नाहीत, पण ते अंधारातून चालत आहे. बाळा, मी तुझ्याशी बोलत आहे, तुला सांगत आहे की कित्येक जण तुझ्यासारखे देवाचे ध्यान, चिंतन आणि मनन, नामस्मरण करत नाही. तुला देवांचे अनुभव आहेत, तुला स्वामींचे चिंतन करायला आवडते, नामस्मरण करायला आवडते. स्वामीही तुझ्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या रूपात येत असतात. आजही मी तुझ्यापुढे स्वामी माऊली रूपात आलो आहे. बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. जेव्हा तुम्ही इतरांपेक्षा काही वेगळे करू इच्छिता तेव्हा देवही तुम्हाला त्या ठिकाणी मदतीचा हात देऊन पुढे आणतात. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तो उचित मार्ग दाखवतात. तुम्ही तुटलेले असतानाही देव तुमच्याकडे एक आशीर्वाद आणि एक चमत्कार पाठवून तुमचे जीवनस्तर उंचावतात. जर तुम्ही या सहमताशी सहमत असाल तर होय स्वामी अशी कमेंट करायला विसरू नका. देवाची अद्भुत शक्ती आणि देवाचे अनंत आशीर्वाद ज्याच्या पाठीशी उभे आहेत त्याला कधीही कुणाशीही घाबरण्याची आवश्यकता नाही. त्यांनी आपले कर्म करत पुढे चालावे आणि मार्गात जे चमत्कार प्राप्त होतात ते प्राप्त करावे. जे अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित करू इच्छिता त्यासाठी तुम्ही देवाचे द्वार ठोठावले आहे आणि देवाने तुमच्यासाठी ते द्वार उघडले आहे. देव तुम्हाला त्यातून आनंद, प्रगतीच्या काही संधी, आरोग्य आणि विपुलता देव इच्छितात. काही आर्थिक प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्यासाठी देवाने जे द्वार उघडले आहे त्यातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. जर तुम्हीही ते आनंदाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी या क्षणाला देखील सज्ज असाल तर या क्षणाला देखील तुमच्याकडे ते अद्भुत आशीर्वाद आणि अद्भुत चमत्कार घडायला लागतील. जर ते तुम्ही मनापासून स्वीकार करायला तयार असाल तर देव म्हणतात, होय म्हणून ते स्वीकार कर, मी ते तुझ्यापर्यंत पाठवील. तुम्ही सगळ्यांशी प्रेमाने आणि दयाळूपणाने वागण्याचा एक प्रयत्न केला पाहिजे. देव म्हणतात, ज्याच्या हृदयात करुणा आणि दया आहे तो माझा अधिक प्रिय आहे, त्याच्यावर माझी अधिक प्रीती आहे. परमेश्वराला, भगवंताला असे भक्त अधिक प्रिय असतात. म्हणूनच तुम्ही तुमच्यात असलेली दया, शांतता आणि क्षमा कायम ठेवावी अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. आपण इतरांनाही क्षमा केली पाहिजे असे देव सांगतात. देव असे का सांगतात याचे कारण कारण तुम्ही जेव्हा जेव्हा चुकले आहात तेव्हा देवांनी तुम्हाला क्षमादान देऊन त्यातून मुक्त केले आहे. देवांचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार तुमच्याकडे येताना त्याआधीच तुमच्या चुकांना देवांनी क्षमा केले आहे आणि तुमच्या कित्येक अपराधांना देखील माफ केले आहे. जर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे की मला त्या पापातून मुक्त करा, मला त्या क्लेशातून मुक्त करा, त्या संघर्षातून मुक्त करा, तर देव आज तुझ्यापर्यंत सन्मुख येऊन तुला सांगू इच्छितात की तुला त्या पापातून, त्या कष्टातून सोडवण्यासाठी आज तुझी स्वामी माऊली तुझ्या पुढे आली आहे. देवांनी कधीच तुला माफ करून आनंदाचे, चमत्कारांचे आशीर्वाद पाठवले आहे. ते जर तुझ्यापर्यंत आले आहेत आणि तुला असे वाटत आहे की आज तू आनंदी आहेस, तर होय स्वामी अशी कमेंट करायला विसरू नको. जेव्हा तुम्ही देवाची मनापासून क्षमा याचना करता आणि देवाकडे ती प्रार्थना करता तेव्हा देवही तुमच्या दिशेने काही चमत्कार पाठवतात जे अद्भुत असतात, जे तुमचे जीवन परिवर्तन करणारे ठरतात.
कुणाकुणाच्या मनात असते की जे काही वाईट झाले आहे ते देवाचमुळे झाले आहे. कधी कधी ते क्षमा याचना न मागता देवावरच उलट अपराधी होण्याची भावना दाखवतात. देवालाच ते जबाबदार मानण्यास सुरुवात करतात आणि देवात लीन होत नाहीत. ते असे भक्त ज्यांनाही देव माफ करण्याची तयारी दाखवतात, पण त्यांनी देवाकडे येणे तितकेच आवश्यक आहे. जर ते चुकीच्या मार्गावर आहेत आणि तुम्हाला ते दिसत आहेत तर त्यांच्या मागे धावणे थांबवा, कारण ते अंधारात चालत आहेत. जर तुम्हाला देवाचा प्रकाश प्राप्त करायचा आहे तर त्यांनाही देवाचा प्रकाशमान मार्ग तुम्ही दाखवू शकता आणि त्यांची बुद्धी चांगल्या मार्गावर आणण्यासाठी एकदा प्रयत्न करू शकता. पण कधी कधी कुणाचे वाईट करण्याची क्षमता ही कुणातच नसते, पण ते वाईट करणारे हे जाणत नाहीत की सर्व काही परमेश्वराच्या हाती आहे, परमेश्वराच्या अधीन आहे. परमेश्वराशिवाय या जगात कुठलीही दिव्य शक्ती कार्य करत नाही. ते अंधारात चालतात म्हणून ते काळ्या शक्तींना मानायला लागतात. म्हणूनच त्यांच्यापासून जितके लांब राहता येईल तितके लांब राहावे. जेव्हा तुम्ही देवांकडे येता, देवाची प्रार्थना करता, तेव्हा देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतात, त्यावर विश्वास ठेवा. आज जरी तुमचे काही कार्य थांबले असेल, अर्धवट असेल, तर देवाची प्रार्थना केल्याने काही काळात येणारा असा काळ येईल ज्यात तुमचे कार्य पूर्ण होणारे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. तिथपर्यंत धैर्य धरा, संयम ठेवा आणि काही चुकांच्या ठिकाणी देवांची क्षमा नक्कीच मागा. पण देव म्हणतात, तू स्वतःला अपराधी भावनेने ग्रस्त करू नकोस बाळा, कारण मी तुला कधीच माफ केले आहे. तू माझे प्रिय बाळ आहेस. तू अनंत ऊर्जेने भरलेला आहेस, कारण ती अनंत ऊर्जा मीच तुला प्रदान केलेली आहे. तू ज्या कार्यांसाठी माझी प्रार्थना करू इच्छितोस, तुला जे हवे असलेले आशीर्वाद आहे त्यासाठी तुझी प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्या दिशेने ते चमत्कारिक आशीर्वाद पाठवत आहे, यावर विश्वास ठेव. जर कुणी आज तुझ्या विरोधात कार्य करत आहे त्यांना मनापासून माफ कर, कारण ते चुकीच्या मार्गावर चालत आहे हे तुला माहीत आहे, पण तू चुकीचा वागू नकोस, त्यांना दोष देत वेळ घालवू नकोस. तू तुझे कर्म करत पुढे चालत राहा, कारण जेव्हा त्यांची ही वेळ येईल तेव्हा देव त्यांना ती योग्य समज देऊन चांगल्या मार्गावर आणतील. बाळा, मनातून अपराधाची भावना काढून टाक. तुझ्या हातून जे काही घडले किंवा काही घडलेही नसेल त्याची क्षमा याचना तू माझ्याकडे करत आहेस, तर मी तुझी विनंती मान्य करतो आणि तुला सर्व पापातून मुक्त करतो आणि माझ्या उपदेशाने तुझे सर्व काही पाप धुवून निघणार आहेत. बाळा, तू जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नकोस. स्वामी माऊली रूपात तू आज मला पाहू इच्छितो म्हणून मी आज तुझ्यापुढे आलो आहे. तुला माऊली रूपात मी प्रेम, आशीर्वाद आणि चमत्कार देण्यासाठी आलो आहे. माझे अद्भुत चमत्कार तुझे जीवन परिवर्तन करण्यासाठी परिपूर्ण आहेत. मी तुझा देव समर्थ आहे. सर्व काही माझ्या इच्छेने होत आहे. मीच गरुडावर विराजमान आहे. मीच कैलासावर आहे. मीच या संपूर्ण ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तीत आहे. तेव्हा तुझ्या हृदयातही माझीच वस्ती आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर इतके प्रेम करतो आणि तुला शांती, आनंद आणि खूप काही प्रगती देण्यासाठी आज इथे माऊली रूपात आलो आहे. तुला प्रेमाची आवश्यकता आहे म्हणून मी तुझ्यासाठी भरपूर प्रेमाचे आशीर्वाद आणले आहेत. आज जे काही नाते तुझ्यापासून दुरावले आहे त्यातील प्रेम आणि प्रेमाचा गोडवा देण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. ते मनापासून स्वीकार कर. तुझ्या जवळून दूर झालेले नाते ते लवकरच तुझ्या जवळ येतील आणि तुमच्यात ते आनंदाचे सुसंवाद देखील घडतील यावर विश्वास ठेव, कारण तू केलेली प्रार्थना कधीही विफल ठरणार नाही. तुम्ही जितके देवावर प्रेम करता तितक्याही अधिक पटीने देव तुमच्यावर प्रेम करतात आणि प्रेमाचा आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देवाचा आशीर्वाद मनापासून जो कोणी स्वीकार करेल त्याला ते चमत्कार अनुभव, अद्भुत आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, आज माऊली रूपात मी तुला सुख, समाधान, आरोग्य, आनंद, विपुलता, भरभराट आणि शांती देण्यासाठी आलो आहे. स्वामी माऊली म्हणतात, स्वतःलाच त्रास करून घेणे, प्रत्येकाचे चांगले इच्छिणे आणि जर तुम्हाला काही कुणा दोष जरी दिसला तरी त्याला सांभाळून घेणे ही तुझी लक्षणे मी पाहिली आहेत. बाळा, तू मनातून अत्यंत पवित्र आत्मा आहेस. तू सर्वांचे भले पाहतोस, सर्वांचे कल्याण व्हावे यासाठी खूप काही प्रयत्न करतोस. तू तुझ्या परिवारासाठी, कुटुंबासाठीही खूप काही झटतोस. ते सर्व काही आम्ही पाहत आहोत. तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद कार्य करत आहे. तू इतरांची मदत करण्यासाठी नेहमीच पुढे येतोस.
तू सर्वांना समजावण्याचा प्रयत्न अधिकाधिक करत आहेस हे मी जाणतो, पण प्रत्येक जण तुझ्या मतानुसार शांततेने वागतात का? तुझे ऐकतात का? नाही ना, कारण प्रत्येकात तुला समजण्याची शक्ती नाही. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू मनाने खूप चांगला आहेस. तुझी वृत्ती आनंददायी आहे. इतरांना त्रास देणे तुला आवडत नाही. कुणाच्याही काही वाईट खोड्या काढणे, नावे ठेवणे यापासून तू सलग दूर असतोस, कारण तुझ्यात ती दिव्य शक्ती ओतप्रोत भरली आहे. बाळा, तुझे हृदय अत्यंत पवित्र आहे. अशा पवित्र हृदयात मी देखील वास्तव्य करण्यास आलो आहे. तू जेव्हा जेव्हा माझे स्मरण करशील, माझे नामस्मरण करशील, त्या त्या क्षणाला मला कुठे ना कुठे तू प्राप्त करशील बाळा, कारण तुझे मन पवित्र आहे म्हणून मी तिथे वास करत आहे. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी आज तुझ्यापर्यंत देत आहे. जे कोणी आर्थिक समस्येने ग्रस्त आहेत त्यांना ते आर्थिक प्रश्न सुटणारे काही मार्ग असे सापडतील की जिथून त्यांची अधिक वेगवान गतीने प्रगती होत जाईल. आजचे माझे आशीर्वाद जो कोणी माझा प्रिय बाळ मनापासून स्वीकार करेल त्याला ती प्रगती साध्य होईल, त्याला ते चमत्कार देखील प्राप्त होतील. त्याला एक आर्थिक मोठा चमत्कार देखील येत्या काळात प्राप्त होणार आहे. त्याच्या जीवनातील तो अंधकार कायमचा नष्ट होईल, ते दारिद्र्य कायमचे संपून जाईल, ती कमतरता जळून जाईल आणि त्याच्या जीवनात सुख, समाधान, ऐश्वर, आनंदाची प्राप्ती होईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन तुम्ही जर संपूर्ण ऐकलात तर तुम्ही भाग्यशाली आणि अत्यंत विद्वान बाळ आहात. जेव्हा देव तुमची तुलना इतरांशी करू इच्छित नाही तर तुम्ही देखील ती करू नका, कारण देवाने तुमची जागा एक निश्चित केली आहे. देव म्हणतात, तू भाग्यशाली बाळ आहेस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे, स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांना सुख, समाधान, आनंद, प्रगती, ऐश्वर आणि अधिक वाढीने परिपूर्ण करोत. स्वामी देव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख समृद्धीने परिपूर्ण करून चांगले मार्ग दाखवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.